घाटा खालून जयश्रीताई शेळके यांना प्रचंड प्रतिसाद. धामणगाव बढे येथे रेकॉर्ड ब्रेक प्रचार रॅली. मोताळा तालुक्यातील धामणगाव बढे येथे काढण्यात आलेल्या प्रचार रॅलीला मिळतोय प्रचंड असा प्रतिसाद. बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये जनतेनेच ही निवडणूक हाती घेतल्याचा प्रत्यय येत आहे. गावागावांमध्ये प्रचार रॅली निघते, तिथे मायामाऊल्या, हक्काचे भाऊ आणि तरुणांचा प्रचारात ओसंडून वाहणारा उत्साह दिसून येत आहे. त्यामुळे प्रतिस्पर्ध्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. दडपशाही आणि दादागिरीला न जुमानता स्वतः मायबाप जनता प्रचारामध्ये सामील होत असल्याचे चित्र सर्वत्र दिसून येत असल्याने या बुलढाणा विधानसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार जयश्रीताई शेळके यांनी धामणगाव बढे येथे रॅली काढली होती. धामणगाव बढे येथे मशालचा रथ पोहोचला आणि सोबतच उमेदवार जयश्रीताई शेळके या येणार म्हणून गावागावातील गल्ल्याबोळ्यातून बाया माणसं मुख्य रस्त्यावर जमायला सुरुवात झाली. अंधार पडला तरीही माणसं जागा सोडायला तयार नव्हती. जयश्रीताई शेळके आपल्या सहकाऱ्यांसह दाखल झाल्या तेव्हा सुवासिनींनी औक्षण करत त्यांचे स्वागत केले. यावेळी महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.